एक बाई म्हणते मीच हंडा लावणार, तर दुसरी लगेच म्हणते तुझा काय संबंध, माझा नंबर आहे, मीच हंडा लावल. मग इथून सुरू झालेली शाब्दिक चकमक राड्यात बदलते. ही तिचा हंडा फेकते, ती हिचा हंडा फेकते, कोण केस वडतं तर कोण शिव्या देतं. नमस्कार मित्रांनो, मागच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण अशा लेवलला येऊन पोहोचलंय ना की नळावरची बायांची भांडणं बरी असं आता वाटायला लागलंय. कोण विधान परिषदेत उभं राहून म्हणतं की तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते मी, तर कोण म्हणतं की सांगितलेला आकडा थोडा कमीच आहे, तर कोण म्हणतं लयच थयथयाट चालू आहे. चला तर आज हाच थयथयाट, अहो सॉरी, हाच विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलोय. आणि व्हिडिओच्या आधीच क्लिअर करतो की कुणाच्याच भावना दुखावण्याचा माझा हेतू नाहीये, फक्त रिअल फॅक्ट तुमच्यासमोर ठेवतोय. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपलं ekdum ok या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तरी आत्ताच सबस्क्राईब करा. मित्रांनो, काय झालं, मागच्या काही दिवसांमध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून विधिमंडळ झालेला राडा आपण बघितला. अनेक महत्त्वाचे विषय राज्याच्या समोर असताना ते विषय झाकले गेले, कुठंतरी बाजूला पडले. स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण, पोलिसांच्या हाती न लागलेला प्रशांत कोरटकर, शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी, म्हणजेच ज्या प्रश्नांवरती विधिमंडळामध्ये बोललं गेलं पाहिजे होतं त्या प्रश्नाचा साधा उल्लेख सुद्धा झाला नाही आणि त्या गाडलेल्या औरंग्याचा विषय वर काढण्यात आला. आणि हे प्रकरण थांबतं कुठं, तर 5 वर्षांपूर्वी घडलेलं दिशा सालियन प्रकरण पुन्हा बाहेर काढण्यात आलं. यावरून सत्ताधाऱ्यांनी आदित्य ठाकरेंना टार्गेट केलं आणि याच मुद्द्यावरून shivsena ठाकरेंचे आमदार अनिल परब यांनी विधान परिषदेमध्ये जयकुमार गोरे, संजय राठोड व किरीट सोमय्या यांचं प्रकरण काढलं. चित्रा वाघ यांनी याही प्रकरणावर बोलावं असं अनिल परब यांचं म्हणणं होतं, पण चित्राताई वाघ यांनी तर एवढ्याशा गोष्टीवरून विधान परिषदच हादरून टाकली. अनिल परब यांना तर त्या म्हणे की तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते ही चित्रा वाघ.
आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय सांगते तुम्हाला.
मित्रांनो, हे वाक्य नीट बघा, म्हणजे राजकारणाचा दर्जा इतका खालावला आहे की विधिमंडळासारख्या जागेत असल्या भाषेत बोलावं लागतंय. गावाकडे यात्रांमध्ये होणारे तमाशे आता काळाच्या ओघात कमी होत आहेत, पण आमदारांच्या अशा बोलण्यानं असं वाटतंय की तो गावाकडचा तमाशा आता थेट विधिमंडळामध्ये जाऊन पोहोचलाय. हे असं वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला न शोभणार आहे. हेच वाक्य जर एखादा पुरुष आमदारांनी म्हटलं असतं ना तर त्याचा आत्तापर्यंत राजीनामा घेऊन त्याला बाहेर लाता मारल्या असत्या. खरं तर सन्माननीय चित्राताईंनी पूजा चव्हाणची बाजू लावून धरली होती, त्यात काही दुमतच नाही. संजय राठोड यांच्या विरोधात आवाज उठवलाच होता, पण तोपर्यंत संजय राठोड हे उद्धव ठाकरेंचे आमदार होते. पण जेव्हा ते एकनाथ शिंदेसोबत महायुतीत आले त्यानंतर चित्राताई वाघ यांनी या प्रकरणावरती बोलणंच टाळलं. आणि पुढे त्या प्रकरणाचं काय झालं हे सगळ्यांनाच माहिती. जसं दिशा सालियन प्रकरणाची चौकशी पुन्हा होते ना, तसंच पूजा चव्हाण प्रकरणाची सुद्धा चौकशी सुरू व्हायला पाहिजे. आणि जेव्हा हा विषय काढला तर ताईंनी सभागृहच दणाणून सोडलं. पण या प्रकरणामध्ये पुढे आवाज का उठवला नाही याच्यावरती चित्राताई काहीच बोलल्या नाही.
याचसाठी या ठिकाणी उभी राहिली आहे की आम्हाला हलक्यात घेऊ नका.
हलक्यात घेऊ नका. आम्ही जर बोलायला लागलो ना, आम्ही जर बोलायला लागलो तर तिकडच्या खुर्च्या खाली होतील, हे जबाबदारीने सांगते मी तुम्हाला. परबजी, हलक्यात घेऊ नका आम्हाला. आणि मला तुम्हाला हेच सांगायचंय की जे झालं ते मी लढलो. अरे
इतक्या मोठ्या आवाजात सभागृहात बोललं की आपलं सगळं खरंच असतं असं नसतं बरं का. शांततेत पण आपला विषय मांडता येतो.
आणि इथे काय असे वशिलाने आलेलो नाही आहोत, हे पण सांगते तुम्हाला.
ताई म्हणाल्या की आम्ही वशिल्यावर इथपर्यंत नाही पोहोचलो. बरोबर आहे ताई, पण इथपर्यंत तुम्ही कशा पोहोचल्या हा विषयच कोणी काढला नव्हता. विषय होता संजय राठोड यांचा. पुढे जर आपण या प्रकरणामध्ये आवाज उठवला असता तर कदाचित त्या पूजा चव्हाणला न्याय भेटला असता. आता आदित्य ठाकरे तुमचे विरोधक आहेत म्हणून तुम्ही त्यांना टार्गेट करताय आणि संजय राठोड, किरीट सोमय्या तुमच्यासोबत सत्तेत आहेत, तर या एकाही विषयावरती, त्यांच्या एकाही प्रकरणावरती आपण साधं बोलत सुद्धा नाही. विधानभवनामध्ये असा गोंधळ घालणं अत्यंत चुकीचं आहे, मग तो आमदार कुठल्याही पक्षाचा असो. ज्या विषयांचा जनतेच्या मूलभूत प्रश्नांशी काडीचाही संबंध नसतो ते विषय विधानसभा, विधान परिषदेच्या पटलावरती घेऊन हे राजकारणी अक्षरशः गोंधळ घालतात. ओरडून ओरडून फक्त एकमेकांच्या उरावरती बसायचेच बाकी राहतात. यांच्यापेक्षा ना ते बालवाडीचे पोरं बरे, त्यांना तरी कळतं कसं वागायचं कसं नाही. इतका गोंधळ जर तुम्ही जनतेच्या प्रश्नांसाठी घातला असताना तर या विधिमंडळाच्या कामकाजातून दररोज एक तरी चांगला निर्णय बाहेर पडला असता. महत्त्वाचे विषय सोडून द्यायचे आणि कुठेतरी ते बाजूला टाकायचे आणि अधिवेशनाचा वेळ भलत्याच ठिकाणी वाया घालवायचा. या सगळ्यासाठी जनतेने तुम्हाला तिथं पाठवलंय का? सत्ताधारी विरोधकांना टार्गेट करणार, विरोधक सत्ताधाऱ्यांना टार्गेट करणार, पण खरं टार्गेट यांना जनता होते. जनतेच्या हिताचे निर्णयच होईना झालेत. यांचा आणि त्यांचा नुसतं चाललाय फक्त थयथयाट.
थयथयाट होता. हा थयथयाट या सभागृहाची गरिमा धुळीला मिळवणारा होता.
आणि मित्रांनो, हे विधिमंडळाचे भांडण आहे ना नळाच्या भांडणासारखेच पेटतात बरं का. नळावर कसं एक बाई म्हणते मीच हंडा लावणार, तर दुसरी लगेच म्हणते तुझा काय संबंध, माझा नंबर आहे, मीच हंडा लावल. मग इथून सुरू झालेली शाब्दिक चकमक राड्यात बदलते. ही तिचा हंडा फेकते, ती हिचा हंडा फेकते, कोण केस वडतं तर कोण शिव्या देतं. डिक्टो सेम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ना आज असंच चाललंय. चित्राताई एवढं सगळं बोलल्या, मग सुषमाताई कशा शांत राहतील? त्या सुद्धा बोलल्या.
एक बाई विचित्रपणे किंचाळत होत्या. बाईंचा तसा तो नाद आहे, बाई तशाच वागत राहतात, बाईंच्या स्वभावाला औषध नाहीये.
यावर चित्राताई पण चिडल्या. मग पुढे ताई जे बोलल्या त्या लईच अवघड होतं.
तो जो कोण त्यांचा नवरा होता त्याच्यावर उत्तर नाही दिलं त्यांनी. तो येऊन येऊन प्रेसला सांगतोय की ही कुणाच्या पण लेकरांवरती, मी परत सांगते, मी काल ट्विट करताना पण मला खूप दुःख झालं, आता बोलतानाही मला त्रास होतो.
आणि त्या लेकराचा दोष नाही त्याच्यामध्ये, पण जिने जन्म दिला तिला तर अक्कल पाहिजे.
सर्व आमदार आणि लोकप्रतिनिधींना विनंती आहे की असलं बावचाळल्यागत बोलण्यापेक्षा आहे ना, बेरोजगारी, महागाई, वाढती गुन्हेगारी, शेतकरी आत्महत्या याच्यावरती बोला ना. तेव्हा नाही असं कोणी बोलणार, तेव्हा नाही विधिमंडळ गाजवणार. याची त्याची उनी धुनी काढण्यासाठी लईच तुम्ही करतात थयथयाट.
थयथयाट होता.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल ना तर आपलं ekdum ok यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून टाका.